एका कारच्या धडकेत बापाचा मृत्यू झाला तर मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना अहमदनगर जिल्ह्यात घडली आहे. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील घारगाव परिसरातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर मोटरसायकलस्वार असलेले बापलेक महामार्ग ओलांडत असताना भरधाव वेगानं जाणाऱ्या एका कारनं त्यांना जोराची धडक दिली आणि या भीषण अपघातात बापाचा जागीच मृत्यू झाला तर मुलगा गंभीर जखमी झाला. दरम्यान या भीषण अपघातात रघुनाथ जाधव यांचा मृत्यू झाला तर मुलगा श्रीकांत जाधव हा गंभीर जखमी झाला असून त्याला आळेफाटा येथील खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलंय. मयत रघुनाथ जाधव यास कुटीर रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आलं. रघुनाथ जाधव हे आपल्या मोटरसायकलवर रस्ता ओलांडत असताना कार चालक शशांक शिंगारे हे पुण्याहून नाशिककडे भरधाव वेगात जात असताना हा भीषण अपघात झाला. हा भीषण अपघात झालाय. अपघातानंतर कारवरील नियंत्रण सुटल्यानं कार एका शेडवर आदळली तर मोटरसायकलचा चक्काचूर झाला. अपघाताची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्गाचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी आणि त्यांचा पोलीस फौजफाटा तात्काळ घटनास्थळी दाखल झाला. अपघातग्रस्त वाहन रोडच्या बाजूला उभं करून वाहतूक सुरळीत केली तर घारगाव पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. Bureau report, news today twenty four, Sangamner, Ahmednagar.